दादा आणि मी गेलतो, बोलणाऱ्या कावळ्याची मुलाखत घेतली. कावळाच वैतागलेला होता तरी आमच्याशी बोलला.
हां.
मग आता थोडीसं हे भाजी घ्यायची होती, त्यासाठी आलोय आम्ही याला वाड्यामध्ये बाजारात. रोजच असतोय काय हे? हा.
हो, रोज. ती गावठी आहे.
<coughs> इथं भाजीपाला वगैरे रोजच भरतोय. मग ते त्यांचं कसं की फ्रेश फ्रेश नेतात ना, तेवढंच तेवढं.
हां.
इकडे बघा, काय तर फळ आहेत बघा.
काजू.
काजू आहेत ना ते.
घेतो तुला वाट.
आणि ते पलीकडचे ते.
ते मला नाही माहिती.
<laughs> दादा एकमेव असा माणूस आहे की त्याला काही फळांची पण आणि फुलांची पण नावं माहीत नसतात.
मी खाल्ले नाही.
काल ते जो फुल आपण म्हटलेलं ना, ते कांद्यासारखं असतं काही खाली.
लिली मग. हो हो.
हा, ते एका ताईनं, अंकिता वेंगुलकर ताईनं कमेंट केलेली की त्याला चमेलीचंच काय तर म्हटलं नाव कांद्या.
नाही, सुटे नाही.
कोथिंबीर घ्यायची वाटते वाटतं ना.
कोथमीर नाही. कोथमीर आहे, सडलेली आहे, पण ती चालेल.
हम्म.
तू खाणार आहे का काजू घेऊ?
नाही, नको, असू द्या. मग ते ताईनं म्हटलेलं बरोबर की कांद्यासारखं असते म्हणून. बरोबर आहे ताई, तुम्ही म्हटलं तेच. <clears throat> कावळा <clears throat> दादा एवढा प्रेमानं बोलत होते त्याला, लहान लेकराला बोलतोय तसं, एक काळ्या, एक काळू, बोलणारे काळू. तो काळू काही बोलायला तयार नाही.
कंटाळतोय, बरेच लोक आहेत.
कारण खूप लोक होते तिथं आम्हाला जायच्या आधी, आणि आम्ही निघालो परत आणखीन कोणतर आले तिथे. म्हणजे सारखं कुणी ना कुणी असते. आता शेवटी पक्षी आहे तो, कंटाळणारच की. मासे मच्छी हे 12 महिने दिसतात. हे बघा काय वेगवेगळ्या जातीचे, मी अशा जाती पण नाही बघायला. काय नाव आहे ते त्या दादांना पण माहित नसते, असं आहे. <clears throat> वाड्याचा बाजार.
मी जास्त करून शाकाहारी खातो.
आम्ही पण शाकाहारीच खातो, आम्ही पण भाजीपालाच खातो. <coughs> खूप जवळ आहे गावापासून, दादांच्या गावापासून तो बोलणारा कावळा अगदी जवळ, लगेच पोहोचलो आम्ही. मागच्या वेळेस आपण इथं कुठं तर गाडी लावून इथं बाजार केलेला, आठवतंय? पहिल्या वेळेस जेव्हा मी पहिल्यांदा आलतो ना अनिल दादा, तुम्ही मी आलो, पुन्हा ट्यूब घेतली तुम्ही सायकलची, ते पाईप आवळण्यासाठी तिथून.
हा, ठीक आहे.
आता सगळं बसलंय डोक्यात माझ्या. या वेळेस मी डायरेक्ट घरापर्यंत आलोय, इथपर्यंत, वाड्यापर्यंत, कल्याण ते वाडा, वाड्यात डायरेक्ट, म्हणजे सगळं माहिती झालं याचा अर्थ. रोज एवढा बाजार भरतोय म्हणजे तालुक्याचं ठिकाण आहे.
भेंडी बघतो, येतो येतो येतो.
भाजीपाला कुठेही घेत नाहीत त्यांनी दादांनी. मग एकदम स्वच्छ ठिकाण बघून मग घेणार. आला इकडं वाट्यावरतीच ठेवलेला असते सगळा पदार्थ.
अर्धा किलो आहे.
तेवढे येतेच काय अर्धा किलो?
नाही, कमी
<laughs> म्हणजे तुम्ही किलोभरच्या अंदाजानं तर टाकलाय त्यात. झालं.
बस होईल म्हणा. माझे किती 10 का? 10 बघतो मग, आहेत कॉईन.
आम्ही एकदाच आठवड्याभराचं घेऊन टाकतो ना.
नाही, अरे रोजचं असतं ना.
तुमचं फ्रेश आपलं तेवढ्यात तेवढं थोडंसं.
तेवढं.
10चा कॉईन दिलता ना त्यांनी चिल्लर परत.
हो, तेच बघतो मी.
खाली असेल.
या.
द्या.
ते बघ, डिशमध्ये ठेवलेत बघा.
इकडे जायचंय का इकडे परत?
भेंडी बघायची आहे.
हा, भेंडी घ्यायची भेंडी घ्यायची म्हणत म्हणत दादानं दुसराच बाजार केलाय, पिशवी भरल्या, पण भेंडी काही अजून नाही घेतली. म्हणे मला पसंत नाही, पसंत पडेल तशीच घेणार. त्यांची चॉईस लई सुपर असते. त्यांनी आता यावेळेस मला ते
द्या
हा ऊन खूप आहे, मोबाईल लगेच गरम होतो, हायपर बोंबलायला लागतो मग, बंद करा बंद करा. ते तोंडली आहे ना.
घेऊ अर्धा द्या.
काय? पुन्हा 2-3 दिवस लागेल त्याला.
पाहुणे ते आहेत ना अजून 2-3 दिवस.
हा.
काय घेतली मी.
गावठी कोथिंबीर घ्या 20 रुपये, गावठी लावली 20 रुपये, गावठी कोथिंबीर लावली 20 रुपये.
गावठी आहे.
तिचा सुगंध येतो.
कढीपत्ता 10 रुपये, गावठी कोथिंबीर 20 रुपये, कढीपत्ता 10 रुपये, कढीपत्ता 10 रुपये.
मग त्यांचा माल कटवायचं म्हणल्यानंतर तसं म्हणणारच ना त्यांनी की गावठी आहे, फ्रेश आहे.
नाही, आपल्याला माहिती आहे, नाशिकवरून येतो.
आम्हीच तिकडून पाठवून देतो, आम्ही काढून पाठवून देतो, मग तुमच्यापर्यंत येतं.
हो हो.
होईल द्वारे द्वार द्वारे पाहू आम्ही होईना या आम्ही होईना शस्त्र मी आणि न करीना
बोला.
गाडी कुठं लावलोय आपण लक्षात आहे का?
देता तवरो हाती देता स्वामी गुडा बोलता होईन ते होईल
आहे लक्षात. घेऊ काय बरं?
काय
ट्यूब घेऊ एक अजून?
सांगितलं तो नेपाळा
संपल्या.
घ्या मग,
अडपणी ओळखून
असेल तर ठीक आहे, नाही नंतर घेता येईल. ते पाईप फिट करण्यासाठी ट्यूब घ्यायचे. आलो आता आम्ही आमच्या गाडीजवळ, आता निघतो घरी. आणि
ताडगोळे ते
ते बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडिओ आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी येऊन जाईल, कारण आता नाही वेळ मला, त्याला जरासा एडिट करावं लागेल ना, तुकडे तुकडे आहेत व्हिडिओंचे, ते जोडावे लागतील. मग आता काही वेळ नाही मला, आज जायचं आहे ना परत, त्यामुळं तयारी चालू आहे माझी, मग त्यामुळं येईल उद्या. <coughs> कावळा कसा काय गंमत करतोय आणि कावळ्याला कसा आमचा दादा गोडी गोडीनं बोलतोय ते मग नंतर बघा. कठीण झालंय गाड्या काढायचं, लय ट्रॅफिक आहे इथे.
ते बाजार आहे ना, मार्केट.
पण नाही, रोजच असंच असतं. आपण वडापाव खायला आलो तेव्हा किती गर्दी होती.
मग रोजच असतं.
<coughs> आता इकडूनच जायचंय ना, आपण आलोय तिथून.
तिथे मिसळ खायची आहे ना तुला?
चला मिसळपाव खातो आम्ही, मस्त एन्जॉय करतो. आणि आज परत जायचंय मला, मग उद्या येईल कावळा बोलतानाचा. हा.